निवडून दिलं नाही तर राजीनामा देईन, पंकजा मुंडेंसाठी उदयनराजे जनतेसमोर नतमस्तक. पंकजा मुंडेंना मतदान केलं नाही, तिला निवडून दिलं नाही तर मी राजीनामा देईन, असं वक्तव्य भाजपचे नेते आणि सातारा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार उदयनराजे भोसले यांनी केलंय. पंकजा मुंडे यांना निवडून द्या असं आवाहन त्यांनी बीडकरांना केलंय. पंकजा मुंडे यांच्या प्रचारासाठी बीडमध्ये उदयनराजे भोसले यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. उदयनराजे भोसले यांनी सांगितलं की मी मनापासून सांगतो, पंकजा मुंडेंना मतदान केलं नाही तर, तिला निवडून दिलं नाही तर मी राजीनामा देईन आणि पंकजाला माझ्या इथून निवडून आणेन हे लक्षात ठेवा. पण तसं होत नाही. मी येताना बघत होतो, चोहोबाजूनी कंपाऊंडला कुलूप लावता. हो म्हणालात तर सोडतो, नाही तर नाही सोडत, असं म्हणत उदयनराजेंनी बीडकरांना पंकजा मुंडेंना मतदान करण्याचं आवाहन केलं आहे.
मला का बोलवलं मला माहीत नाही, पण मी आलो. चक्कूमध्ये इथे यायला हेलिकॉप्टर भेटतंय म्हणलं, कधी ना बसलो तर आपण जाऊ म्हणून आलो मी. असं तुम्हाला वाटत असेल, मी आलो इच्छा करता, नीट वागा. कळालं? मगापासून लई लई लांब लचक सगळे भाषणं होत होते. म्हणलं बहुतेक लोकांना पेंग आलेली दिसते. मतदानाच्या दिवशी मेहरबानी करून आत्ता पेंगा, पण त्यावेळेस पेंग येऊन देऊ नका सांगतो, नाही तर छायाला मी येणार तुम्हाला. वाकून नमस्कार करतो तुम्हाला सगळ्यांना. पण.
Bureau report, SBN Marathi, Beed.